मकरंद अनासपुरे यांचं शेतकऱ्यांच्या जीवनावरचं उलटसुलट हे नाटक सजेस्ट केलं त्यांनी आणि आम्ही ते त्या शाळेच्या मदतीसाठी म्हणून पहिला प्रयोग घेतलेला होता आणि ते सोपं नव्हतं. अर्थात आमचा नाटक क्षेत्राशी काही संबंध नव्हता. अर्थात बारामतीत 2-3 थिएटर होते, पण पिक्चर बघणारे आणि नाटक बघणारे हा एक वेगळा वर्ग आहे.
बरोबर.
जो त्या नाटकातला व्हिलन होता, मी देखील त्या नाटकात काम करत होतो आणि त्या नाटकातला जो व्हिलन होता त्याला एक प्रसंग होता नाटकातला की त्यांना ते दारू प्यायची आणि स्टेजवर एंट्री करायची, पण लोकांनी असं हे केलं की ते नकली दारू बाटलीत भरायच्या ऐवजी ओरिजिनल दारू भरली आणि एक ती गावठी दारू होती, त्यामुळे <laughs> अर्ध्या पाऊण तासाच्या अंतरानं त्या माणसाला ती नशा चढली आणि मग त्यावेळेस जे स्टेजवर काही धिंगाणा झाला तो न सांगण्यासारखा होता.
हां, हां.
आणि तिथंच आमचं पहिलं नाटक जे होतं ते फसलं.
हां, हां.
मग माझ्या नाटकाची काम करायची इच्छा होती, ती अशा पद्धतीनं पूर्णत्वाकडे आली नाही. <laughs> म्हणजे पहिलाच कार्यक्रम होता, हॉल आणि बाकी सगळं जुळवताना 1 लाख रुपयांची मदत करू शकलो नाही, पण आम्ही एक 55-60 हजार रुपयांची मदत त्या शाळेला त्यावेळी केली होती. वेळी आपल्याला एक नाटकांचा अंदाज येतोय किंवा आपण आयोजन करतोय, आयोजन करू शकतोय, सगळी जबाबदारी यशस्वीरित्या पेलू शकतोय, तर मग आपण नाटक महोत्सव आयोजित करावा. पण नाटक ही अशी एक जिवंत कला आहे जी तुम्ही समोर 2-3 तास अनुभवू शकता, पाहू शकता, ते तर रेटेक नाही आहे. बारामतीतनं पुण्याला जाऊन नाटक बघणारे देखील अनेक लोक आहेत. मग आम्हाला असं वाटलं की आपण नाटकांची सुरुवात बारामतीमध्ये
नमस्कार, मी धीरज घोरपडे, आपल्या सर्वांचं स्वागत आहे विचार मंथनवर. गेल्या भरपूर काळापासून वेगवेगळ्या प्रकारच्या माध्यमातून मानव हा स्वतःचं मनोरंजन करत करत आलेला आहे. ज्यामध्ये की जुन्या काळामध्ये भजन कीर्तन असो किंवा पुस्तकं असो, त्यानंतर काही काळ जरासा लोटला, त्यानंतर रेडिओ आले, नंतर काही काळ अजून लोटला, चित्रपट येऊ लागले, अजून काही काळ लोटला, नंतर TV येऊ लागले सर्वांच्या घरात. आणि आता असा काळ आहे की जिथे लोक मनोरंजनासाठी सोशल मीडियाचा वापर करत आहेत, ज्यामध्ये की यूट्यूब आहे, ट्विटर आहे, नंतर इंस्टाग्राम आहे. अशा प्रकारच्या गोष्टीतून मनोरंजन घेतलं जाते. पण या बदलत्या काळाच्या ओघात एक मात्र महत्त्वाची कला मात्र मागं सुटत राहिली असं वाटतं. त्यामध्ये महत्त्वाची कला म्हणजे नाटक कला. आणि यामध्ये काम करत असलेले श्री वसंत मोरे सर आज आपल्यासोबत आहेत. तुमचं खूप खूप स्वागत आहे सर विचार मंथनवर.
धन्यवाद.
तर वसंत मोरे सर हे जाणीव प्रतिष्ठानामार्फत नाटक कलेसाठी प्रोत्साहन देतात. तर या संदर्भात माझा पहिला सर प्रश्न तुम्हाला की जाणीव प्रतिष्ठानची सुरुवात कशी झाली?
खरं तर पत्रकारिता करत असताना सामाजिक कामाचं भान जे आहे ते जपावंच लागतं आणि त्यामुळे मला सामाजिक कामाची आवड निर्माण झालेली होती. सामाजिक काम म्हणजे सुरुवातीच्या अगदी काळात मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिराचं आयोजन करणं, गावात आरोग्य शिबिरांचं आयोजन करणं किंवा जे जे काही सोशल ॲक्टिव्हिटी असतील गावामध्ये त्यामध्ये प्रामुख्यानं भाग घ्यायचो मी. आणि त्यानंतर मग जसं जसं माझं पत्रकारितेत नाव होत गेलं तेव्हा असं वाटलं की आपल्या पत्रकारितेच्या माध्यमातून ज्या ओळखी झालेल्या आहेत त्या ओळखीच्या माध्यमातून काहीतरी समाजहिताची कामं व्हावीत आणि त्यामुळं हे जाणीव प्रतिष्ठानची सुरुवात आम्ही एकत्र बसून केलेली होती. जाणीव प्रतिष्ठान करण्यामागचा उद्देश हाच होता की सामाजिक कामं त्या माध्यमातून व्हावीत, लोकांना, गरजू लोकांना आरोग्याच्या सुविधा उपलब्ध व्हाव्यात किंवा शैक्षणिक सुविधा उपलब्ध व्हाव्यात, अशा हेतून हे जाणीव प्रतिष्ठान आम्ही सुरू केलेलं होतं. आता जाणीव प्रतिष्ठान रजिस्टर्ड 6 वर्षांपूर्वी झालेलं आहे. त्याच्या अगोदर ज्या ॲक्टिव्हिटी होत्या त्या फक्त आम्ही एकत्र येऊन करायचो. मग त्यामध्ये आरोग्य शिबिर असतील किंवा वेगवेगळ्या ज्या मोमेंट असतील त्या सगळ्या आम्ही जाणीव प्रतिष्ठान सुरू व्हायच्या आधीपासून करत होतो. आता जाणीव प्रतिष्ठानच्या माध्यमातून एकत्र व्यासपीठ निर्माण झालेलं आहे आणि आता ते परत आम्ही तशा पद्धतीने सुरुवात केली आहे.
म्हणजे तुमचं मेन पर्पज होतं की सामाजिक काम करणं, त्यासाठी तुम्ही स्ट्रक्चर वे म्हणून जाणीव प्रतिष्ठानची स्थापना केली आणि त्यासोबत आता तुम्ही नाटक कलेसाठी प्रोत्साहन करता. तर तुम्ही सध्या भरपूर सारे आतापर्यंत जाणीव प्रतिष्ठानामार्फत नाटकांचे शो केलेले आहेत. तर तुम्हाला नाटक कलेची गोडी कशी लागली?
हे जाणीव प्रतिष्ठानचा मुख्य उद्देश होतो सामाजिक कामांसाठी पुढाकार घेणं. मग 2018मध्ये ज्यावेळी आम्ही जाणीव प्रतिष्ठानच्या माध्यमातून वेगवेगळी कामं करत होतो त्यावेळी असं जाणवलं की सुप्याची एक मतिमंद मुलांची शाळा आहे, जयराम आप्पा कुंभारांची, त्यांच्या मदतनिधीसाठी आम्हाला एक काहीतरी कार्यक्रम घ्यायचा होता. मग बारामतीतले एक पत्रकार मित्र, त्यांच्या सहकार्याने आम्ही मकरंद अनासपुरे यांचं शेतकऱ्यांच्या जीवनावरचं उलटसुलट हे नाटक सजेस्ट केलं त्यांनी आणि आम्ही ते त्या शाळेच्या मदतनिधीसाठी म्हणून पहिला प्रयोग घेतलेला होता. आणि ते सोपं नव्हतं, अर्थात आमचा नाटक क्षेत्राशी काही संबंध नव्हता, पण एक लोकांशी आम्ही ज्यावेळेस बोललो, ज्यावेळेस कनेक्ट झालो त्यावेळेस एक सामाजिक कामाला मदत म्हणून लोकांनी भरभरून साथ दिली. आणि त्या वेळी आम्हाला जवळपास 1 लाख रुपये जयराम आप्पा यांच्या शाळेला द्यायचे होते. ते देखील पत्रकारितेत चांगलं काम करतात, त्यांची चांगली मतिमंद मुलांची शाळा आहे आणि त्या शाळेसाठी 1 लाख रुपये द्यायचे होते. पण तो म्हणजे पहिलाच कार्यक्रम होता, हॉल आणि बाकी सगळं जुळवताना 1 लाख रुपयांची मदत करू शकलो नाही, पण आम्ही एक 55-60 हजार रुपयांची मदत त्या शाळेला त्यावेळी केली होती 2018 नंतर. मग परत आम्ही दुसऱ्या वेळी की ज्यावेळेस पाणी फाउंडेशनचं काम सुरू होतं त्यावेळी दुसरा कार्यक्रम आम्ही पाणी फाउंडेशनच्या मदतीसाठी घेतला होता. म्हणजे त्या नाटकातून जे काही पैसे मिळतील आम्हाला तिकीट्सच्या माध्यमातून ते आम्ही पाणी फाउंडेशनला देऊ केले होते.
मग असा विचार आला की आपण आता दरवेळी आपल्याला एक नाटकांचा अंदाज येतोय किंवा आपण आयोजन करतोय, आयोजन करू शकतोय, सगळी जबाबदारी यशस्वीरित्या पेलू शकतोय, तर मग आपण नाटक महोत्सव आयोजित करावा. नाटक महोत्सव बारामतीत एवढं मोठं शहर आहे, विकासाच्या दृष्टीनं भरपूर सुविधा उपलब्ध होत आहेत, रहदारी वाढते, लोकसंख्या वाढते आहे, पण त्या तुलनेत मनोरंजनाचे जे प्लॅटफॉर्म आहेत ते खूप कमी आहेत. म्हणजे बारामतीत अगदी मॉलमध्ये चित्रपट पाहायला जाणाऱ्या लोकांची संख्या जी आहे ती कमी आहे. आता अर्थात बारामतीत 2-3 थिएटर होते, पण पिक्चर बघणारे आणि नाटक बघणारे हा एक वेगळा वर्ग आहे.
बरोबर.
म्हणजे जे चित्रपट असतात ते टेक्नॉलॉजीने काहीतरी मिक्स केलेले असतात, त्याच्यात टेक्नॉलॉजी भरपूर वापरलेली असते. वन टेक होत नाही, ते रिटेक अनेक वेळा होऊन त्याच्यात तंत्रज्ञान वापरून ते चित्रपट केलेले असतात आणि ते लोकांना आवडतात. पण नाटक ही अशी एक जिवंत कला आहे जी तुम्ही समोर 2-3 तास अनुभवू शकता, पाहू शकता. तिथं रिटेक नाही आहे, तिथं म्हणजे फक्त इमोशन्स आहेत, तिथं तुमचं मनोरंजन होतं, तिथून तुम्हाला सामाजिक एक विचारांचा काही जो वारसा आहे तो मिळतो.
बरोबर. वारसा.
तुम्ही लोकांपर्यंत एक चांगला मेसेज त्या माध्यमातून समाज प्रबोधनासाठी देऊ शकता. हे असं नाटकांमध्ये असतं. त्यामुळं नाटक आम्ही आयोजित करायचं ठरवलं. हा प्लॅटफॉर्म आम्हाला वाटलं की असं की आता आपण जाणीव प्रतिष्ठानच्या माध्यमातून वेगवेगळे कार्यक्रम घेतच आहोत, पण आता यावर्षीपासून आपण नाट्य महोत्सव सुरू करावा. दुर्दैवानं असं झालं की आम्ही नाट्य महोत्सवाची 18-19ला जाहिरात केली की आपण नाट्य महोत्सव करतोय आणि 20ला आम्ही तो सुरू करणार होतो 2020ला, पण सगळी तयारी झाली, जाहिरात झाली, रिक्षा नाही अनाऊन्समेंट झाली, पेपर पॅम्पलेट झाल्या, सगळं झालं आणि कोविड आला, त्यामुळं आम्ही ते करू शकलो नाही. मग ज्यावेळी कोविडचा कार्यकाल, कोविड म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं की लोकांनी एकत्र यायलाच निर्बंध होते. मग नाटक असं एक मनोरंजनाचं क्षेत्र आहे की तिकडे लोक एकत्र येणार आणि सगळं, त्यामुळे ते 3-4 वर्ष आम्ही करू शकलो नाही. पण मग ज्यावेळेस 2022-23ला कोविडचा काळ संपला, ज्यावेळी निर्बंध उठायला सुरुवात झाली, त्यावेळी आम्ही पुन्हा एकदा ती चळवळ सुरू करायचा प्रयत्न केला. अर्थात 2-3 वर्ष गॅप पडला होता आणि लोकांमध्ये जे नाटक आयोजित केले होते ते विसरलेले होते लोक, त्यामुळे आम्हाला पुन्हा एकदा नव्यानं सुरुवात करावी लागली, नव्यानं लोकांकडे जावं लागलं. नाटकाच्या दर्दी बारामतीमध्ये प्रचंड आहेत. यापूर्वीही बारामतीमध्ये वेगवेगळ्या संस्थांच्या माध्यमातून, अर्थात नटराज नाट्यकला मंडळचं यामध्ये मोठं योगदान आहे. गेली 40 वर्ष किरणदादा आणि त्यांची टीम हे नाटकांचं आयोजन करते आणि खूप चांगलं काम त्यांचं नाट्यक्षेत्रात आहे. पण बारामतीकरांना आता सध्या काहीतरी वेगळं पाहिजे होतं. नाटकांचं जे मोमेंट आहे ती सुरू आपल्याकडे गणपतीत आणि विशेष कार्यक्रमांमध्येच नाटकांचं आयोजन केलं जातं. बारामतीतनं पुण्याला जाऊन नाटक बघणारे देखील अनेक लोक आहेत. मग आम्हाला असं वाटलं की आपण नाटकांची सुरुवात बारामतीमध्ये करावी आणि तेव्हापासून आम्ही जाणीव प्रतिष्ठानच्या वतीनं नाटकांचं सुरू केलेलं आहे.
तुमची जी सामाजिक कार्याची सुरुवात आहे ती पत्रकारितेमधून झाली. पत्रकारिता हे प्रोफेशन आहे ज्यामध्ये ऑलरेडी लय धावपळीचं काम आहे आणि त्यासोबत जाणीव प्रतिष्ठानामार्फत तुम्ही नाटक जे आयोजित करताय ते पण भरपूर धावपळीचं काम आहे. तर तुम्ही कसं जुळवताय दोन्ही गोष्टी एकत्र?
खरं तर पत्रकारितेची सुरुवात माझी अतिशय खडतर पद्धतीने झालेली आहे. म्हणजे मला आठवतं आहे की म्हणजे ज्यावेळेस 20 वर्ष 30 वर्षांपूर्वी पत्रकारितेची सुरुवात केली होती त्यावेळेस पत्रकार अगदी छोटे छोटे, म्हणजे गावांमध्ये 20-25 गावांमध्ये एक पत्रकार अशी ती सुरुवातीची संकल्पना होती. त्या लोकांनी तिथून बातम्या कलेक्ट करायच्या, ऑफिसला पाठवायच्या आणि त्या करायच्या. पण नंतर नंतर पत्रकारिता वेगळ्या मार्गाने चालली. म्हणजे पत्रकारितेतले स्पर्धा वाढलेली आहे, वितरणाची स्पर्धा आहे, शिवाय जाहिरात म्हणजे जे पूर्वीची पत्रकारिता ही सामाजिक हेतून केली जायची, आत्ता ते कॉर्पोरेट झालेली आहे. आणि लोकांशी जो आपला कनेक्ट आहे पत्रकारितेच्या माध्यमातून लोकांशी जो आपला कनेक्ट आहे तो सकारात्मक हेतून कसा बदलवता येईल, म्हणजे लोकांनी आपल्याला जाहिरातीचं एक टार्गेट आहे आणि जाहिरातीच्या टार्गेटसाठी आपण लोकांना म्हणजे एखादा पत्रकार समोर दिसला तर लोक मार्ग बदलायला लागलेत आता, कारण जाहिरात किंवा काहीतरी याचं वेगळंच काहीतरी असणार, आता काहीतरी डोकं खाणार असं. तर मला ते नको होतं. अर्थात मी पत्रकारितेतली सगळी स्थित्यंतर पाहिलेली आहे, म्हणजे खेळे जुळवण्यापासूनची पत्रकारिता, त्यानंतर हाताने बातमी लिहून ते टपाल गाडीनं दुपारी 1 वाजता टपाल गाडीनं पुण्याला जायची गाडी आणि तिथून मग ते पाकिट घेऊन संपादक चौथ्या दिवशी बातमी छापायची आहे पेपरमध्ये, ती सगळी पत्रकारिता अनुभवली. त्यानंतर इलेक्ट्रॉनिक मीडियात फॅक्स आला, फॅक्सच्या नंतर प्रत्यक्ष बातमी कम्प्युटरवर डिक्टेट करणं हे सगळं आलं. माझं शिक्षण त्यावेळी 10वीनंतर हे सगळे उपक्रम केलेले होते, म्हणजे शिक्षण कमी होतं पण एक शिकायची जिद्द होती, काहीतरी करायची, आपण जे ज्या क्षेत्रात काम करतोय त्या क्षेत्रात काहीतरी यशस्वीपणे करायचं म्हणून मग मी सगळे म्हणजे फॅक्स बातमी करणं किंवा नंतर नंतर कम्प्युटरवरती बातमी ऑपरेट करणं, नंतर डिक्टेट करणं ऑपरेटरला, हे सगळे बदल पाहिलेले आहेत. 2014ला मी एक नामांकित पत्रकार वृत्तपत्राचा राजीनामा देऊन इलेक्ट्रॉनिक मीडियात काम करायला सुरुवात केली. आणि इलेक्ट्रॉनिक मीडिया माझ्यासाठी नवीन होता, पण तरीसुद्धा मला ते सगळं सहज पेलता आलं, कारण शिकायची जिद्द आहे, अजूनही आहे. नवीन काहीतरी करायचं असेल तर मला प्रचंड आवडतं ते, आणि त्यामुळं मी काम करत राहिलो आहे. तुम्ही आता सांगितलं की एकीकडं पत्रकारिता हे प्रचंड धावपळीचं क्षेत्र आहे. प्रत्येक म्हणजे 24 तास हा पत्रकार अलर्ट असतो, त्यातून हे काम जबाबदारी खूप मोठी आहे. मला कधी कधी असं वाटतं की आपण जे करतोय हे लोकांसाठी ठीक आहे, मनोरंजनाचं साधन उपलब्ध होतं ना, आपलं स्वास्थ्य किंवा आपण जी धावपळ करतोय ते कुठेतरी विचार करायला पाहिजे. पण मला तसं वाटत नाही, कारण पत्रकारिता आता माझ्याकडं इंटरनॅशनल चॅनल आहे आज तक. ज्यावेळी इथं काम करताना माझे सगळे बाकीचे सहकारी देखील तेवढी मदत करतात. आणि नाटकाचं जे काम करायचं आहे, नाटकाचं काम हे एक 2 महिने त्यासाठी वेळ द्यावा लागतो, प्रचंड वेळ द्यावा लागतो. म्हणजे नाटकाचं आयोजन करताना बारामतीसारख्या ठिकाणी आयोजन करताना पुणे, मुंबई या भागात जे नाटकं होतात ते बारामतीला बोलवून ती इथं आयोजित करणं तेवढी सोपी गोष्ट नाही आहे. कारण बारामती विकसनशील आहे, पण अजून तिथं तितके प्रयोग होत नाहीत. मग अशा वेळी बारामतीतल्या लोकांना काहीतरी वेगळं मिळावं त्यासाठी ही धावपळ सुरू आहे. अर्थात त्यासाठी प्रचंड मेहनत करावी लागते. माझी टीम सगळी मेहनत करते आणि हे नाटकांचं यशस्वी होत आहे.
त्यामुळे तुम्ही म्हणजे अशा प्रकारे तुम्ही दोन्ही गोष्टी जुळवता, कारण तुमच्या बरोबर टीम आहे.
जुळवत
तर गोष्ट अशी आहे की आता सध्या अजून जुनी पिढी आहे, कारण सोशल मीडिया आता सध्या ट्रेंडिंगला आहे, पण कारण नवी पिढी आहे आणि जुनी पिढी आहे, दोन्हीचं मिक्सचर आहे, म्हणून आता सध्या नाटक कलेला थोडा अजून वाव मिळतोय, प्रोत्साहन मिळतंय. पण भविष्य काळ काय दिसतं तुम्हाला? कारण सोशल मीडियाचा मोठ्या प्रमाणावर प्रभाव जास्त वाढलेला आहे, नाटक कलेचं काय होईल असं मला वाटतं भविष्यात?
नाही, नाटकाला जरूर टिकून आहे, कारण मोठमोठ्या शहरांमध्ये नाटकांचे प्रयोग आजही हाऊसफुल होतात. आणि दुसरं तुम्ही आता सांगितलं की जुनी पिढी ठीक आहे नाटकांकडे वळते, पण नव्या पिढीचं काय? आता माझा 3-4 वर्षातला अनुभव सांगतोय की मी तिसरा पर्व आता आमचं नाटक योजनेचं सुरू होतं आहे. लहान मुलांमध्ये प्रचंड नाटकाची क्रेज आहे. नाटक ते प्रत्यक्ष पाहिलं पाहिजे. लोकांनी आपल्या लहान मुलांना आपल्या आईवडिलांसमवेत, कुटुंबासमवेत येऊन ते दाखवलं पाहिजे, तर नाटकाची कला जी आहे ती पुढं चालू राहणार आहे. आता आपण हातात सोशल मीडिया आहे, प्रत्येकाच्या हातात मोबाईल आहे आणि त्यातल्या त्यात सोशल मीडियावर रील्समध्ये एकदा जर डोकं घातलं तर माणूस 2 तास काय चाललं आहे आजूबाजूला ते सुद्धा बघत नाही. पण मग आमचा उद्देश हाच आहे की मोबाईलमधून लोकांनी डोकं बाजूला काढावं आणि 2-2.5 तास तिथं निव्वळ मनोरंजन नाही, त्याच्यातून नाटकातून सामाजिक प्रबोधन होतं, सामाजिक संदेश दिला जातो, शिवाय तुमचं मनोरंजन होतं आणि मोबाईल तुमचा 2 तास बाजूला राहतो. त्यामुळं नाटकं लोकांनी आवर्जून बघावीत. आणि मला चांगला अनुभव येतो आहे की आता सहकुटुंब नाटक क्षेत्रात नाटक पाहायला येणाऱ्या लोकांची संख्या बारामतीकरांमध्ये प्रचंड आहे.
बरोबर. नाटक कलेमार्फत सर तुम्ही मोठ्या प्रमाणात समाज प्रबोधन करायचं काम करताय, पण हे नाटक आयोजित करताना नक्की प्रमुख काय काय अडचणी येतात बरं?
नाटक आयोजित करताना सगळ्यात महत्त्वाचं की आर्थिक स्थिती, कारण पुणे मुंबईसारख्या शहरामध्ये काम करणारे मोठे मोठे कलाकार जे प्रसिद्ध कलाकार आहेत त्या कलाकारांना बारामतीत किंवा ग्रामीण भागामध्ये आणायचं तर ते सगळे प्रोफेशनल लोक आहेत, पण काही सामाजिक अँगलनं विचार करणारे देखील लोक कलाकारांमध्ये आहेत. आणि आम्ही हे जे सोशल ॲक्टिव्हिटी करतो आहे म्हणून बारामतीमध्ये काही बऱ्यापैकी लोक येतात, पण हे सगळं जुळवताना आर्थिक जे गणित आहे ते खूप महत्त्वाचं आहे. आर्थिक गणित, कारण बारामती एका प्रयोगाला मुंबईवरून येणं म्हणजे ते त्यांना देखील खर्चिक काम आहे.
बरोबर.
तोच जर प्रयोग मुंबई पुण्यासारख्या शहरामध्ये लागला किंवा मोठमोठ्या शहरांमध्ये लागला जिथं 4-5 नाट्यगृह असतात, दुपारी एक प्रयोग एका ठिकाणी झाला तर संध्याकाळी 4 वाजताचा प्रयोग एक वेगळ्या ठिकाणी होतो आणि रात्रीचा प्रयोग वेगळ्या ठिकाणी होतो. अशा 3-4 प्रयोग दिवसभरात त्यांचे होऊ शकतात. पण फक्त बारामती किंवा ग्रामीण भागामध्ये येऊन एक प्रयोग करायचा म्हटलं तर त्यांचं तेवढं ट्रॅव्हल्सचा वेळ जातो, ट्रॅव्हल अलाउन्स किंवा बाकी सगळ्याच गोष्टीचा जो फरक आहे तो पडतो. त्यामुळं बारामतीत किंवा ग्रामीण भागामध्ये येऊन नाटकं करायला निर्मात्यांना आणि कलाकारांना देखील परवडत नाही. त्यामुळं इथं साहजिकच इथं येऊन नाटक करण्याचं मानधन, त्यांचं कॉस्टिंग जास्त असतं. अशा वेळी आम्ही आता बारामतीकरांमध्ये एक वेगळी सुरुवात संकल्पना करतोय की 5 नाटकांचं बुकिंग एकत्र करायचं आहे आणि 5 नाटकांचं नियोजन आम्ही त्या कलाकारांशी, निर्मात्यांशी संपर्क करून करीत आहोत. आम्ही त्या 22 तारखेला आमचं ऑल the best हे नाटक 30 वर्षांपूर्वी जे गाजलं ते आता आम्ही 22 तारखेला तिसऱ्या पर्वाचा शुभारंभ होतो आणि पहिला प्रयोग होतो आहे.
तुम्ही नाटक कलेपासून आणि आपले जाणीव प्रतिष्ठानामार्फत अजून समाजामध्ये काय काय बदल घडवू इच्छित आहे?
खरं तर आम्ही ज्या उद्देशानं जाणीव प्रतिष्ठानची स्थापना केली होती सामाजिक हेतून, ते मला असं जाणवतं आहे की थोडंसं ते मागं पडले आणि मनोरंजन क्षेत्रात आमचं काम आता सुरू झालेलं आहे. अर्थात एक एक इथून पुढं आता जाणीव प्रतिष्ठान मार्फत आम्ही कार्यक्रम करतोय, पण एक व्यावसायिक स्वरूप देण्याचा प्रयत्न आम्ही या ठिकाणी करणार आहोत. त्याचं कारण असं की म्हणजे व्यावसायिक, पूर्णपणे व्यावसायिक नाही, त्याच्यातूनही सामाजिक काम, सामाजिक बदल आम्ही घडवायचा प्रयत्न करतोय. कारण लोकांमध्ये आता जागृती व्हायला हवी नाटकांबद्दल किंवा सोशल ॲक्टिव्हिटीबद्दल, आणि ती ॲक्टिव्हिटी करताना जे जे काही जाणीव प्रतिष्ठानचं काम आहे ते लोकांसमोर यावं, चांगल्या अर्थानं यावं आणि चांगली सकारात्मक समाजात जे लोकं आहेत ती आपल्याशी जोडली जावीत, हा उद्देश प्रामुख्यानं या नाटक योजनेचा आहे. भविष्यात आम्ही ही योजना तर चालू ठेवणारच आहोत, पण त्याच्याबरोबर आणखी बारामतीकरांना काही वेगळं देता येईल का, आणखी काही वेगळ्या आता याच अनुषंगाने एक सांगतो की जे जे समाजात चांगलं काम करतात त्या लोकांचा आम्ही सन्मान त्या ठिकाणी करतो. मग कुठल्याही क्षेत्रातले लोक असतील जे चांगलं काम करतात त्यांचा सन्मान बारामतीकरांच्या वतीनं व्हावा या उद्देशानं आम्ही ते एक नाटक योजनेच्या जे नाटकाचा मध्य असतो, जे ब्रेक असतो त्यामध्ये आम्ही तो कार्यक्रम आयोजित करतो आणि आतापर्यंत बऱ्याच लोकांचे सन्मान आम्ही त्या ठिकाणी केलेले आहेत. अर्थात सन्मान फक्त सन्मान नाही तर त्याला त्या कार्यक्रमातून सन्मान झाल्यानंतर एक प्रेरणा, आपलं काहीतरी चांगल्या कामाची देखील कौतुक केलं जातं, चांगल्या कामाची पोचपावती मिळते म्हणून तो सन्मान करतोय.
तर आता सध्या जे आपण तुम्ही नाटकाच्या विभागामध्ये एवढं काम करताय जाणीव प्रतिष्ठानामार्फत, तर जे नाटक कलेमध्ये येऊ इच्छिणाऱ्या नवयुवकांना तुम्ही काय सल्ला द्याल?
नाटकाचा सल्ला देण्या इतपत मी मोठा नाही कलाकारांना, कारण कला ही लोकांच्या अंगात असू शकते, असते आणि नाटकाची कला ही उपजत असावी लागते. अर्थात एक सांगतो किस्सा की नाटकाची सुरुवात मला सुरुवातीपासून नाटकात काम करायचं होतं आणि आर्थिक परिस्थिती असेल किंवा त्यावेळेची सिच्युएशन आहे, कौटुंबिक परिस्थिती आहे, त्यामुळे मी ते नाटकात प्रयोग करू शकलो नाही किंवा काम करू शकलो नाही. मला चांगलं आठवतं आहे की एक 96-97च्या दरम्यान माझे भाऊ जे होते कल्याण मोरे, ते शीघ्रकवी होते. त्यांचा निळू फुले आणि बाकी कलाकारांशी सततचा संपर्क असायचा आणि त्यांनी गावामध्ये आमच्या एक नाटक बसवलेलं होतं त्यांच्या दिग्दर्शनाखाली, कशी ओळ रे बहुराया, हे एक आम्ही दिवाळीच्या त्या पिरियडमध्ये लोकांसमोर सादर करायचं होतं. पण गावचं त्यावेळेचं वातावरण आणि त्यावेळेचं सगळं सिच्युएशन बघितली तर जो त्या नाटकातला व्हिलन होता, मी देखील त्या नाटकात काम करत होतो आणि त्या नाटकातला जो व्हिलन होता त्याला एक प्रसंग होता नाटकातला की त्यांना ते दारू प्यायची आणि स्टेजवर एंट्री करायची. पण लोकांनी असं हे केलं की ते नकली दारू बाटलीत भरायच्या ऐवजी ओरिजिनल दारू भरली आणि एक ती गावठी दारू होती, त्यामुळं अर्ध्या पाऊण तासाच्या अंतरानं त्या माणसाला ती नशा चढली आणि मग त्यावेळेस जे स्टेजवर काही धिंगाणा झाला तो न सांगण्यासारखा होता. आणि तिथंच आमचं पहिलं नाटक जे होतं ते फसलं. मग माझ्या नाटकाची काम करायची इच्छा होती ती अशा पद्धतीनं पूर्णत्वाकडे आली नाही आणि त्यामुळे मग ते आमचं नाटकातलं काम करायचं स्वप्न अधुरं राहिलं. पण ते झाला प्रसंग त्यावेळी. त्यानंतर मग मी पत्रकारितेच्या क्षेत्रात काम करायला लागलो आणि पत्रकारितेच्या क्षेत्रात एक चांगलं नाव झाल्यानंतर त्या नावाबरोबर काहीतरी वेगळं काम असावं, त्यामुळं हे जाणीव प्रतिष्ठानच्या नाटक महोत्सवाचं आयोजन करतो आहे आम्ही. माझं आव्हान आहे सगळ्या लोकांना की हातातला मोबाईल बाजूला ठेवून 2 तास जिवंत कला पाहायची असेल तर नाटक जरूर पाहावं लोकांनी.
सर, शेवटचा एक प्रश्न की आत्तापर्यंत जाणीव प्रतिष्ठान भरपूर सारे कार्यक्रम, नाटकं आयोजित करत आलेले आहेत. आता भविष्यात काय प्लॅनिंग आहे? आता भविष्यात कोणते कोणते प्लॅनिंग अजून कार्यक्रम होणार आहेत?
आता आमचं तिसरं पर्व सुरू होतं आहे. तिसऱ्या पर्वातलं पहिलं नाटक आम्ही 22 मार्चला लोकांसमोर आणतो आहे. आणखी चांगली दर्जेदार नाटकं जी लोकांना पुणे मुंबईला जाऊन पाहणं शक्य होणार नाही किंवा जे आपण टीव्हीला पिक्चरमध्ये जे कलाकार पाहतो चित्रपटांमध्ये, त्या कलाकारांशी इथं तुमचं थेट त्यांचा अभिनय पाहण्याची संधी उपलब्ध करून द्यायचं हा प्रयत्न आहे. हा झाला इथला विषय. पण जाणीव प्रतिष्ठानच्या माध्यमातून याच कलेचा आधार घेऊन, याच सगळ्या नाटकांचा आधार घेऊन काहीतरी सोशल ॲक्टिव्हिटी वाढवायचा आमचा प्रयत्न आहे. जसं जसं आता आर्थिक बजेट जुळतं आहे, गणित जुळत आहेत, तसे तसे दर्जेदार नाटकं आणायचा आमचा प्रयत्न आहे. या माध्यमातून आमचं आता एक पुढचं पाऊल असणार आहे की आरोग्य क्षेत्रात काम व्हायला पाहिजे. आरोग्य क्षेत्रातला जो कामाचा लोकांचा बारामतीत चांगलं काम होतं आहे, पण अजूनही ग्रामीण भागामध्ये आरोग्य क्षेत्रात कामाची गरज आहे. जे दवाखाने आहेत ग्रामीण भागातले, खाजगी दवाखान्यांकडं ओढा जास्त आहे लोकांचा. अशा वेळी लोकांना ग्रामीण भागातून ॲम्ब्युलन्सची गरज आहे. तर आम्ही जाणीव प्रतिष्ठानच्या माध्यमातून पुढं आमचं धोरण आहे की एक ॲम्ब्युलन्स खरेदी करावी आणि ते लोकांसाठी अल्पदरात, फुकट नाही म्हणता येणार कारण फुकट दिलं तर महत्त्व राहत नाही, पण अल्पदरातील लोकांना उपलब्ध व्हावी, गरजू लोकांना, असं एक आमचं पुढचं धोरण आहे.
ओके. सर, तुम्ही आज आम्हाला जाणीव प्रतिष्ठानमार्फत जे सर्व नाटकं होतात, भरपूर सारे कार्यक्रम होतात, त्याबद्दल तुम्ही आम्हाला भरपूर सारी इन्फॉर्मेशन दिली, आम्हाला तुमचा मौल्यवान वेळ दिला. तुमचं पत्रकारिता खरंच धावपळीचा एक प्रोफेशन आहे, त्यातून तुम्ही वेळ काढून आम्हाला वेळ दिला, त्याबद्दल तुमचं खूप खूप धन्यवाद सर.
धन्यवाद.